नमस्कार मित्रांनो, मी तुमचा होस्ट Siddhnat_ghule. तर आज मी थेट आलोय सहस्त्रकुंड धबधबा एक्सप्लोअर करण्यासाठी. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नांदेड ते भोकर रोडून जाताना हे चमत्कार झाड तुम्हाला पाहायला भेटते. श्री हनुमानाच्या कृपेने ह्या झाडाची खोड गदेच्या आकारात वाढलेली आहे. प्रवासी इथे थांबतात, ह्या चमत्कार झाडाचं दर्शन घेऊन पुढे जातात. अनेकांना असंही वाटते की येथे मनापासून प्रार्थना केली तर संकट नक्कीच दूर होतात. तुमचा प्रवास नांदेड ते भोकर असेल तर नक्की या चमत्कार झाडाचं दर्शन घेऊन जा. ह्या ठिकाणाचं लोकेशन मी माझ्या बायोमध्ये दिलेलं आहे. नांदेड ते सहस्त्रकुंड शंभर किलोमीटर अंतरावर आहे. किनवट ते सहस्त्रकुंड पंचावन्न किलोमीटर अंतरावर आहे. नागपूर ते सहस्त्रकुंड दोनशे साठ किलोमीटर अंतरावर आहे. जवळपास सहस्त्रकुंडच्या कमानीपर्यंत रस्ता चांगला आहे. शेवटच्या एखादी किलोमीटर अंतरावर रस्ता खडबडीत लागते आणि इथून कार, मोटरसायकल आरामात जाते. आणि ही आहे सहस्त्रकुंडची कमान. कमानीच्या बाजूला तुम्हाला आणखी एक कमान पाहायला भेटते, जे की पार्किंगची कमान आहे. इथे गाडी पार्क करायला दहा रुपये घेतले जाते. गाडी थांबलीच की पुढे सुरू होतो खरी निसर्गी सफर. धबधब्याच्या वाटेने चालत जाताना दुरूनच कानावर येतो पाण्याचा गडगडाट आवाज. कमानीच्या आत येताच धबधब्याच्या काठीवरती एक महादेव मंदिर आहे. स्थानिक रीतीने ह्या मंदिराला पंचमुखी महादेव मंदिर म्हणून ओळखले जाते. काही ठिकाणी बाणगंगा महादेव आणि राम मंदिरांचा उल्लेख आढळतो. पूजा, दर्शन, सकाळ संध्याकाळ आरती इथे होत असते. प्रचंड उंचीहून कोसळणारे पाणी आणि त्याचा दणदणीत आवाज, हवेत उडणारे पाण्याचे कण, हे दृश्य हृदयात कायमचे कोरले जाते. सहस्त्रकुंड ह्या नावामागे एक अर्थ आहे. सहस्त्र म्हणजे हजार आणि कुंड म्हणजे तलाव. धबधब्यातून खाली पडणारे पाणी अनेक छोट्या छोट्या कुंडामध्ये साठून राहते, त्यामुळे ह्या धबधब्याला सहस्त्रकुंड असे नाव पडले. ह्या धबधब्याची उंची साधारण शंभर फूट आहे. पावसाळ्याच्या दिवसात विशेष जुलै ते सप्टेंबर ह्या महिन्यात ह्याचा सौंदर्य शंभर पट वाढतो. येथे आलेले प्रत्येक प्रवासी आपल्या आपल्या पद्धतीने निसर्गाचा आनंद घेत असतात. कोणी कॅमेऱ्यामध्ये इथले क्षण रेकॉर्ड करतो तर कोणी शांतपणे इथल्या वातावरणाचा आनंद घेतो.
धबधब्याच्या आसपास अनेक टेकड्या आहेत. वरून पाहिलं तर धबधब्याचे दृश्य अजूनही सुंदर दिसते. धबधब्याच्या त्या साईडला देखील स्थानिक लोकांचे श्रद्धेचे मंदिर देखील आहेत. सहस्त्रकुंड धबधबा हा महाराष्ट्राच्या नांदेड जिल्ह्यात आहे. हिमायतनगर तालुका आणि खास म्हणजे महाराष्ट्र तेलंगणाच्या सीमेवर आहे. आणि या धबधब्याच्या काठेवर सुंदर गार्डन देखील आहे. इथले वातावरण अजून सुंदर करतो. हे गार्डन सकाळी नऊ ते सायंकाळी साडेचार पर्यंत चालू असते. सहा वर्षाच्या मुलापासून ते मोठ्या माणसापर्यंत इथे दहा रुपये तिकीट घेतले जाते. इथले हिरवळ वातावरण, लकलकीत गवत आणि रंगीबेरंगी फुले प्रवासाचा थकाव क्षणातच दूर करतो. कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी, लहान मुलांना खेळण्यासाठी आणि फोटोग्राफीसाठी म्हणजे हे गार्डन एकदम परफेक्ट ठिकाण आहे. सहस्त्रकुंड धबधबा पाहण्यासाठी आलात तर ह्या गार्डनला नक्की वेळ द्या, कारण तुमच्या प्रवासाला एक वेगळीच आठवण देऊन जातो. मला जायचं होतं ह्या गार्डनमधले छोटे छोटे झरे पाहण्यासाठी.
आम्ही एवढं चाललो, आम्हाला एक ब्रिज धुंडायची होती ती छोटी, आणि ती गार्डनमध्ये आहे इथल्या. तुम्हाला ब्रिज दाखवतो, चला.
ह्या ब्रिजपासून तुम्हाला छोटे छोटे झरे पाहण्यासाठी एक छोटंसं ब्रिज पार करावं लागते आणि ते आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. ह्या जंगलच्या परिसरात तुम्हाला दिसतील दाट झाडी. उन्हाळ्यात सुद्धा हिरवळ टिकवणाऱ्या ह्या झाडामध्ये बाबळी, साग, टेंडू, मोह आणि लिंब ह्यासारख्या झाडाचा समावेश इथे आहे. पावसाळ्यात तर हा परिसराचा रूप अगदी गडद हिरव्या रंगात भरूनही दिसतो. एखादी मिनिट चालून आपण छोट्या झऱ्यापर्यंत पोहोचलो. मोठ्या धबधब्यापेक्षा छोटे झरे बघण्यासाठी खरंच खूप सुंदर वाटतात. धबधबा आणि जंगल ह्या दोघांचे नाते खूप घट्ट आहे. धबधब्यातून वाहणारे पाणी ह्या जंगलाला जीवन देतात आणि अधूनमधून दिसणारे पाण्याचे झरे, इथला सगळा परिसर चालत जाणे म्हणजे खरंच एक वेगळा अनुभव मिळतो. छोटे झरे पाहण्यासाठी आलात तर काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण हे छोटे झरे थेट मोठ्या धबधब्यात जाऊन मिळतात. पेनगंगा नदी सहस्त्रकुंडहून पुढे चंद्रपूरजवळ वादा परिसरात वर्धा नदीला मिळते. वर्धा नदी वेनगंगेसोबत मिळून प्रणहिता बनते आणि प्रणहिता पुढे गोदावरी नदीत विलीन होते. गोदावरी नदी नंतर पूर्वीकडे वाहत जाऊन बंगालच्या उपसागरात मिळते.
तर हे होता आपला सहस्त्रकुंडचा प्रवास. तर इथून पुढे आपण जाणार आहोत हिमायतनगरच्या परमेश्वर मंदिरात. आणि ही आहे परमेश्वर मंदिराची कमान. परमेश्वर मंदिरात दर्शनासाठी आलात तर पार्किंग तुम्ही मंदिराच्या मागच्या साईडला करा, कारण रोडवरती इथे खूप ट्रॉफिक असते. श्रावण महिन्यात इथे भजन कीर्तन दणदणीत होत असते. ह्या मंदिराच्या परिसरात भक्तांची गर्दीच बघायला भेटते. ह्या मंदिराच्या उजव्या साईडला भव्य श्रीरामाची प्रतिमा पाहायला भेटते. मंदिराच्या डाव्या साईडला छत्रपती शिवाजी महाराज पाहायला भेटतात. ह्या मंदिराचं मुख्य आकर्षण म्हणजे इथे दोन महादेवाच्या पिंडाचं दर्शन होते आणि महाप्रसाद खाण्यासाठी इथे रांगच रांग लागली होती. आम्ही पण इथल्या भक्तासोबत बसून प्रसाद खाल्ला. परंपरा, निसर्ग आणि आपण हे तिघं मिळूनच प्रवास बनतो. व्हिडिओच्या उजव्या बाजूला प्लेलिस्ट दिसत असेल तुम्हाला, त्याच्यावरती क्लिक करून माझे संपूर्ण व्हिडिओ बघू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. पुन्हा भेटूया नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.